शांता मावशी, ह्या दोघी कुठं गेल्या बापा? आ प्रीती अन आशा लय वेळच्या गायब आहे ना, कुठं गेल्या आणि काय गेल्या तर सांगितलं काय कुठं गेल्या तर? नाही हो म्हणता, सांगितलं गिंगतलं नाही त्यानं, पण जाणार कुठं आहे, इथंच असन, बाथरूमले गेल्या असन. मावशी लय वेळच्या गेल्या न त्या, 15-20 मिनिट झाले अजून आलेच नाही, त्याच्यानं विचारून राहिली मी. आणि त्याचं काम कसं आहे दोघीचं, भाजी दिसली तर भाजीच तोडायला लागते, नाही तर मग ह्या धुऱ्यानं अन त्या धुऱ्यानं धुऱ्या धुऱ्यानं नका घुमजा म्हणा भाजीसाठी. आणि त्या दोघीचं काम आहे तसं.
नाही हो, भाजी गिजी कायले कुडन, आपल्याला नाही सांगितलं असतं काय त्यानं? हा दोघीच दोघी भाजी तोडन, आपल्याला काय बसून ठेवन काय झाडाखाली? असन इथंच कुठं असन.
हो मी बी तेच म्हणून राहिली, भाजी कुडा पण सांगून कुडा बा, आम्हाला सांगा नाही काय. आणि एकट्या डुकट्या इकडे तिकडे घुमू नका म्हणा, एक तर जिकडे पाय तिकडे हिरवं हिरवं गार आहे आणि इसुकाटाचं भेव लागते त्याच्यानं होय. हो हो म्हणून घेऊन तर बरोबर राहिली. हा संग मंग आलो तर संग मंग राहू येईना, काय इकडे तिकडे पैते नाही तर काय. मग आता मस्त समोसे की खाल्ले तर बसा म्हणा, आराम करा, हा गप्पा गोष्टी करा, जाऊ आरामात. आई येऊन राहिल्या ना दोघी जणी, प्रीती तर येऊन राहिली आणि आशा येऊन राहिली. अमाय हो हो येऊन राहिल्या बापा, कुठं गेलते तर?
काय व कुठं गेल्या होत्या तुम्ही? आ कुठं गेल्या होत्या दोघी जणी? सांगत नाही काही नाही, उठून पैता सांगत जात जाणं. आ आम्ही इकडे विचारात पडलो कुठं गेल्या आणि कुठं गेल्या.
कुठं जाईन शांता काकू, आशाला घेऊन गेली होती मी 2 नंबरले. <laughs> काय आशा, हा तरी तुले म्हटलं होतं हा पावसाळ्याचे दिवस आहे, जास्त तिखट नको खाऊ, जास्त मिरच्या नको खाऊ. हा नाश्ता केल्याबरोबर गेली तिकडे 2 नंबरले. हा हा जा लागते काकू, हा खाई लागते आणि जाई लागते, दोन्ही कामं करा लागते. <laughs> बरं या मग बसा, अन सांगून जात जा बा कुठेही जातात. हा उठून नका पळत जाऊ. हा आता ते सांगा लागते काय काकू? अमाय काहून नाही सांगा लागत, सगळ्याच गोष्टी सांगा लागते. हा आम्हाला नाही माहित राहिलं पाहिजे काय कुठं गेल्या काय गेल्या, आ 2 नंबरले गेल्या का 1 नंबरले गेल्या, आ सगळं माहित पाहिजे ना आम्हाला. बरं ठीक आहे ना काकू, आता याच्या पुढे जाईन तर सांगून जाईन तुम्हाला. बरं या मग बस आता इकडे.
2 दिवस झाले आईचा फोन नाही आला, नाही तर वरच्या वर वरच्या वर फोन करते. जेवली काय बाई रिंकू, आणि झोपली काय बाई रिंकू, आणि काय करते तुझी पोरगी, आणि काय करते बुवा, विचारपूस विचारपूस चालूच राहते. आणि 2 दिवसापासून एकही फोन नाही, फोन तर फोन सोडा, मिस कॉल बी नाही. लय व्यस्त झाली आता आई वावराच्या कामात, उठली सुटली चालली वावरात, उठली सुटली चालली वावरात. आता 2 शब्दही बोलायला टाईम नाही आहे वाटते माया संग. काय करू गड्या, लावून पाहू काय फोन, काय करते आई तर. गमून नाही राहिलं मला, 2 दिवस झाले बोलली नाही तर. मीच लावून पाहतो आईले फोन.
हॅलो, हा बाई रिंकू बोल.
आई, बॅलन्स नाही आहे काय मोबाईलमध्ये? फोन नाही लावून राहिली?
<laughs> नाही हो, तसं नाही आहे, बॅलन्स गिलन्स आहे, पण कधी नेटवर्क राहते नाही राहत त्याच्यानं होय. हा, आणि एक तर पावसाळ्याचे दिवस आहे आणि आपल्या गावात तर मग नेटवर्क नाही भेटत, तुला तर माहित आहे.
हा काय, मग आता कसं काय नेटवर्क भेटलं? आ कालही लावला मी ना फोन, तर कालही नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर आहे, स्विच ऑफ आहे, असं न तसं. हा तेच तेच सांगे, तेच तेच सांगे.
हा काय तर हो, तर झडीच चालू आहे ना. हा आता या 8-10 दिवसापासून झडी आहे, त्याच्यानं काही नेटवर्क नाही ना काही नाही.
हा काय, मग आज कसा काय लागला फोन?
हा आता मी इकडे वावरात आली, त्याच्यानं की लागला असन फोन. वावरात आहे मी, वावरात सगळ्या जणी आहे इथं.
हा काय, वावरात आहे काय? कोणतं काम आहे आज वावरात? बाया निंदाले नेल्या का खाट टाकाले?
कुठं हो, कुठं काम आता या पाण्या पाण्यात कुठं काम वाटते काय? हा रोज वाटते काय? कुठं खाट टाकणं कुठं निंदन एवढ्या पाण्यात. 10-12 दिवसापासून माणसंही घरी आहे, बायाही घरी आहे, घरीच आहे सगळ्या जणी.
हा काय, तर काय करून राहिल्या मग तुम्ही सगळ्या जणी वावरात?
आम्ही काय पार्टी करायला आलो, पार्टी वावरात.
<laughs> काय बोलताय, खरं खरं का मजाक करून राहिले तू? खरंच पार्टी करायला गेले?
<laughs> काय रिंकू, आ तुझ्या संग खोटी बोलन काय मी? आ कधी खोटी बोलतो काय? पार्टी करायला चाललो आम्ही, 7-8 जणी आहे. तुझी मावशी आहे, वहिनी आहे, मंदा आहे, रुपा आहे, लता आहे, प्रीती आहे आणि आशा आहे.
बापरे, मस्त पार्टी करून राहिले मग तुम्ही. आ मस्त एन्जॉय करून राहिले.
हो हो, तर आता 8-10 दिवसापासून सगळे घरीच घरी आहे, तर म्हणते बोर झालो घरी घरी राहू, तर चला पार्टी करू. तर त्याच्यानं आलो मग पार्टी करायला. मस्त वावरात समोसे बनवले आणि कढी.
अरे वा, मस्त, एक नंबर. आ मस्त मजा करून राहिले मग तुम्ही.
ये ना मग रिंकू तू ये, हा तू ये आमच्या पार्टीत मजा करायला. मोबाईल मधूनच बोलता, पार्टी करता, फुल एन्जॉय करता. तू बी ये ना मस्त आमच्या संग पार्टी करायला.
<laughs> करून घ्या प्रीतीताई, आता मी गावात राहिले असते तर आली असती तुमच्या संग पार्टी करायला, पण आता इकडे आहे ना मी, त्याच्यानं येऊ नाही शकत. येईन ना मी रक्षाबंधनला येऊन राहिली तेव्हा करू मग पार्टी.
अव रक्षाबंधनले टाईम आहे ना, पुढच्या महिन्यात आहे रक्षाबंधन. हा मग तेव्हा आम्ही खाली राहतो नाही राहत, आम्हाला कामं गिमं लागन तर कामाला जाईन मग आम्ही. हा मग कुठं पार्टी न वाटी जमते, आता खाली आहे आम्ही, चालू पार्टी करायला.
हो प्रीतीताई, ते तर आहे, आता सगळे दिवस सारखे नाही राहत. आता तुम्हाला टाईम आहे त्याच्यानं आले तुम्ही, मग काय माहीत तरी पाहू ना, जमलं तर करून घेऊ पार्टी. हो हो रिंकू, पाहू काय करूनच घेऊ, ये ना तू लवकर. हो येतो ना मावशी, पुढच्या महिन्यात येऊनच राहिली मी, 16-17 तारखेला येऊन जाईन. हो हो ये जो मस्त राहायजो 8-10 दिवस. <laughs> पाहू ना आता हे काय म्हणते परीचे पप्पा. काय म्हणते जवई बुवा, हा घाई करन तर जाऊ देजो तिकडे, तू राहाजो मस्त 8-10 दिवस जाजो आरामात. हो हो मावशी पाठव ना मग, आ समोसे अन कढी पाठव ना पार्सल. <laughs> पार्सल पाठवू काय हो आता? बरं ठीक आहे बाप्पा, मोबाईलमधून पाठवतो, पोचले का तुझ्यापर्यंत पाय बरं. एक काम करतो मी, शांताबाईले फोटो काढायला लावतो आणि व्हॉट्सअपवर पाठवून देतो तुले, हा पोचून जाते तुझ्यापर्यंत. <laughs> <laughs> चांगलं काम आहे मावशीचं. हा चांगलं काम आहे. नाही तर काय मग आता कसे पाठवू बाप्पा? एक काम कर जो जवई बुवाले म्हणजो बाहेरून घेऊन या म्हणा तुम्ही समोसे आणि कढी. हा पैसे मी देऊन देईन पार्सल. बाप्पा पार्सल? पार्सल नाही हो, फोन पे, फोन पे. अच्छा, ठीक आहे ना, ठीक आहे. तू म्हटलं मावशी तेच तर लय मोठी गोष्ट आहे. बरं करा मग एन्जॉय. ठीक आहे मग आई.
बरं ठीक आहे ना बाई, लावून तुला संध्याकाळी फोन घरी गेल्यावर बोलू मग आरामात शांततेनं.
हो हो ठीक आहे ना, ठेवतो मग फोन.
बरं ठेव मग. रिंकूला आठवण येते नाही तुमची? हो हो करत राहते. आता तिला गमत नाही ना, तिथं कोणी आहे नाही बोला चालाले, घरचे कामं करणं आणि घरी राहणं, त्याच्यानं लावत राहते फोन. वहिनी काय करते, दादा काय करते, बाबा काय करते, चालू राहते तिचं विचारपूस करणं. हो हो. चंद्रकला, प्रीती, आशा घरी चालता का बसता अजून थोडा वेळ? घरी जावाच्या पहिले नाश्ता करायचा असेल तुम्हाला तर करून घ्या. बस ना शांता मावशी थोडा वेळ जाऊ आरामात. तसं काय आपण रोज रोज थोडी येऊन राहिलो पार्टी करायला, जाऊ 5 वाजता. नाही तर काय मग काकू, आता आलोच आहे तर गप्पा गोष्टी करू, जाऊ आरामात. मग कुठं टाइम भेटते घरी गेल्यावर, सगळ्या जणी आपापल्या घरी कामं करत राहते, मग असं एकत्र येऊन तर बसत नाही गोष्टी करायला. हो एक जण येते तर एक जण नाही होत, आता सगळ्या जणी आहे मस्त तर बसा, जाऊ आरामात, जाणंच आहे घरी. पा बा तुमच्या मतानं बसाले काले बसा. वहिनी तुम्ही सांगा ना गोष्टी. हा तुम्ही शांत शांतच बसून राहता, तुम्हाला गोष्टी नाही येत काय? नाही ना प्रीती ताई, गोष्टी नाही येत, त्याच्यानं मी गोष्टी नाही सांगत, पण तुमच्या गोष्टी ऐकतो ना मी, सगळ्याच्या गोष्टी ऐकतो. काय शांता काकू, हा तुम्ही किती मस्त गोष्टी सांगता, असं बाई तसं बाई, तुमच्या सुनीले शिकवा ना हा गोष्टी. <laughs> गोष्टी शिकू काय व? आ माया सुनीले गोष्टी शिकू काय? मग तेही गोष्टी करन आणि मी गोष्टी करन नाही, मग तर आम्ही जोडाले जोडच होईन गोष्टी कराले. अमाय हो गड्या, मग तुम्ही दोघीच गोष्टी सांगा नाही, तुमच्याच गोष्टी ऐका लागन मग आम्हाला. नाही तर काय मग, आता तू काय कमी आहे का गोष्टी सांगाले? हा तूच तर 10 जणाले मागं पाडतो बोलण्यात. <laughs> काय काकू मजाक उडवता, 10 जणाले कमी पडतो मी? नाही तर काय मग, 10 जणाले चुप ठेवतो म्हटलं, तू एवढ्या गोष्टी सांगतं आणि काय अजून दोघं तिघं पाहिजे गोष्टी सांगाले. <laughs> काय काकू? अमाय बरोबर बोलून राहिली ना शांता मावशी, शांता मावशीचं बरोबर आहे, काही चुकत नाही, बरोबर बोलते ते. तू असल्यावर कोणाची कमीच नाही पडू देत ना. आ तू असल्यावर कोणाची कमीच नाही पडत. हा काय रुपा काय म्हणते मग, राधा येते का नाही येत? नाही ना म्हणणं ताई, आलीच तर नाही, नाही येत म्हणते आता ते, आईच्याच घरी राहतो म्हणते, आईच्याच घरी डिलिव्हरी करते आता ते. हा काय यायले पाहिजे, पण आता झालं ते झालं. हो ना, आणि आईला टेन्शन आहे, ते नाही आहे तर अर्ध मन इकडे आणि अर्ध मन तिकडे आहे. रोज फोन लावते आई, आली काय राधा, आली काय राधा, काय सांगावं आता नाही आली तर. मी म्हटलं आईले, आई टेन्शन नको घेऊ, काळजी नको घेऊ म्हटलं एवढ्यानं. हा काळजी घेऊन काय बिमार पडत आहे काय?
ते मस्त आईच्या घरी खाऊन पिऊन राहिली, आराम करून राहिली, हा घुमणं फिरणं करून राहिली ना, तू काय टेन्शन घेत? येईन म्हटलं ते बरोबर. हो नाही तर काय, बिनफालतू टेन्शन देते हे बी. पवन की काय म्हणते? काय म्हणणार आहे तो, राहू दे म्हणते, जेवढे दिवस राहते तेवढ्या दिवस ठेवतो म्हणते तिथं, जेव्हा येतो म्हणा तेव्हा जाईन म्हणते मग घेवाले. बरोबर आहे मग पवनचं, तिच्या पायानं गेली ते तर या म्हणा मग स्वतःहून. आता तुम्ही तर गेले होते आणाले, पवनही गेला होता, मग तुम्ही दोघी गेल्या मायले की तरी नाही आली. नाही तर काय मग, काय 10-10 वेळा काय आणायलाच जाईन का तिले? आ म्हणजे काय आपण काय बेश्रम आहो काय 10-10 वेळा तिले घेवालेच जाव? येईन आता तिच्या मतानं, मी टेन्शन नाही घेत. हा काय, आणि पवनचा डब्बा गिब्बा बनवून देत असन मग तू? हो देतो ना, सकाळी डब्बा बनवून देतो, संध्याकाळी घरीच जेवण करते रात्रीचं जेवण. हो एकट्याले गमत बी नसन ना. हा येते, रात्रीचं जेवण करते ना, घरीच झोपते मग. काय ते एकटा राहतं म्हणतं, इथं जेवण करत जाय आणि इथं झोपत जाय, मग सकाळी जाते अंग पाय धुवाले. असं असं.
दादा, आजी आणि आई कुठं गेल्या दोघी जणी? आलो तेव्हापासून दिसून नाही राहिला मला घरी. सांगा ना कुठं गेल्या तर.
काय म्हणतो तू आजीले? हा, कोणतं काम आहे आजी संग?
भूक लागली मले, जेवण करतो मी. मले आलू वांग्याची भाजी नाही खावायची आहे.
खाऊन घे ना, काय बनवून तीन आता तुले वेळेवर? हा, घरी कोणीच नाही आहे, खाऊन घे. वरण असन ना, हा वरण न पोळी खाय, नाही तर मग वरण न भात खाय.
मी नाही खात वरण, मला नाही खायचं आहे. मला पोहा बनवून पाहिजे, पोहा खातो मी, पोहा बनवून पाहिजे मला. आजीला फोन लावून बोलावा कुठं गेली तर. आईले फोन लावा, नाही तर कुठे गेल्या, बाजारात गेल्या काय? दादा भूक लागली, बनवून द्या ना पोहा.
खाऊन घे ना गण्या, जे आहे ते खाऊन घे. हा, पोहा नाही बनवता येत? हा, आजी आल्यावर बनवून मागजो.
मला पोहा नाही बनवून देत.
हा, तिच्या तर लेकरं तर लेकरं त्रास देऊन राहिले. शांतीले टाईम समजते का नाही समजत काय माहीत. हा, लेकरं तर लेकरं घरी ठेवले, लक्ष्मीले घरी ठेवलं, हा इले तरी घेऊन झाले पाहिजे होतं संग. 6 वाजले आता, 6 6:30 वाजून राहिले, अजून आले नाही या. अशा कशा पार्टी करून राहिले? तरी तर लवकर गेल्या, सकाळी 10 वाजताच निघाल्या असन घरून. हा, लवकर येतो आम्ही, लवकर येतो आम्ही, 5 नाही वाजत तर येतो घरी. हा, आणि आता 6:30 वाजले तरी नाही आले. समजत नाही नाव अक्कल नाही आहे का घरी लेकरं आहे, त्रास देत असन. हा, घरी गेलं पाहिजे लवकर. आणि दोघीच्या दोघी जणी जाऊन बसल्या तिकडे.
लेकरं वाट पाहून राहिले घरी, आई नाही आली न आजी नाही आली न कुठं गेल्या न काय गेल्या. आता यायले काय सांगू? आणि फोनही नाही आला. हा जाऊन बसल्या तर लक्ष्मी काय करते, गण्या काय करते. हा बरंच आहे शांतीचं काम. येऊ दे आता घरी येऊ दे, काढतो तिची चांगली वरात. पाण्याचा मोसम झाला, पाऊस घेऊस येईन तर अजून राहीन मग अटकून वावरात. राहायचा म्हणा मग खोपडीत रात्रभर मुक्काम करजा. लहान लहान थोडी आता त्याले सांगा लागते लवकर या न लवकर जा. हा ढगाळ वातावरण तर पाहू याय ना.
पोहा बनवून पाहिजे मला, पोहा, भूक लागली.
गण्या रडू नको तू, एक काम कर, दुकानात जाय आणि एक एक चिप्स पॅकेट घेऊन ये, एक तुझ्यासाठी आणि एक लक्ष्मीसाठी. जाय बरं, 10 रुपये ठेवले आहे तिथं टीव्ही जवळ, घेऊन जाय.
कुठं आहे दादा? टीव्ही जवळ?
हो हो, टीव्ही जवळ आहे, जाय घेऊन ये मग दुकानातून, पटकन जाय. हा
हा आणतो.
बाई लक्ष्मी, भूक लागली काय बेटा? हा चहा बनवू काय? चहा ब्रेड खाशील काय? येते येते बेटा, आई येते. बापरे, विजा कडकडून राहिल्या, कपडे बाहेर आहे, काढून घेतो पटकन कपडे. पाऊस दिवस येईन तर वाढले कपडे ओले होऊन जाईन. चाल पटकन जातो, कपडे काढून घेतो. आता ह्या तर काय माहीत किती वाजता येते काय नाही, समजून नाही राहिला यायले टाईम. प्रकाश, अ प्रकाश.
काय झालं बाबा, काय पाहिजे?
काही नाही रे, काय करून राहिला तू?
झाडू लावून राहिलो मी, झाडू लावतो म्हटलं, कचराच कचरा झाला घरात, झाडूच लावून राहिलो. काहून काय म्हणता?
बाहेर कपडे वाढून राहिले तर कपडे घेऊन ये ना घरात, जाय बरं पटकन, नाही तर ओले होऊन जाईन.
कपडे काय काढले ना बाबा, मगानेच काढले कपडे.
हाव काय, आणि तू आई लावला होता फोन? आ काय म्हणते तू आई, येते का नाही येत?
फोनच नाही लागून राहिला आईले. आईले लावतो, बबिताला लावतो, फोनच नाही लागून राहिला. वावरात नेटवर्क नसन ना, त्याच्यानं फोन काही लागून नाही राहिला.
हाव काय, तर एक काम करतं काय तू, पाय बरं लक्ष्मीले, येतो मी गावात जाऊन. हा घेऊन जातो, नाही तो कोणाले संग. पाण्याचा मोसम तुले तर माहीत आहे, बेकार राहते. हा पण यायले समजत नाही ना, येऊन जाऊ पटकन. 6:30 वाजले अजून आल्या नाही आहे.
बरं ठीक आहे ना, जाऊन पाय, मी पाहतो लक्ष्मीले. सुनील भाऊच्या घरी जाऊन पाय, नाही तर किशोर भाऊच्या घरी जा जा.
बरं ठीक आहे ना, जाऊन पाहतो आणि घेऊन जातो त्याले माया संग वावरात.
बरं ठीक आहे, या मग.
खरंच पण आज लय डोकं खराब करून ठेवलं आईनं अन बबितानं. यायले समजाले पाहिजे, लक्ष्मी घरी आहे, रडत असन. हा नाव काळजी नाही यायले. जाऊन बसल्या सकाळपासून, अजून आल्या नाही. पार्टी करायले मनही नाही आहे, केली पाहिजे पार्टी, नेहमी नेहमी नाही करत, पण वेळेवर तर येऊन जाऊ घरी. लक्ष्मी, रडू नाही बेटा, येऊन राहिली आई.
बापरे, पाय किशोर, आत्ताच आता पाऊस चालू झाला.
हो ना काकाजी, 6:30 वाजले, अजून आल्या नाही ह्या. आणि वरून पाऊसही चालू झाला. यारे नाही पाहिजे काही यायनं. किती वेळचा वाट पाहून राहिलो मी 4 वाजतापासून. 4चे 5 वाजले, 5चे 6 वाजले, आता 6:30 वाजले, अजून आल्या नाही ह्या.
समजायला पाहिजे त्याले, लेकरं घरी आहे तर पटकन गेलं पाहिजे म्हणून. हा आमची तर दोन्ही लेकरं लई त्रास देऊन राहिले. लक्ष्मी तर आई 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 रडूनच राहिली ते. अन गण्या मले भाकर पाहिजे न मले भाजी पाहिजे न मले पोळी पाहिजे, त्याचं अलगच चालू आहे. एका लेकराले सांभाळणं नाही होऊन राहिलं आणि दोन दोन लेकरं सांभाळा लागून राहिले.
हो ना काकाजी, मी आज पिसाळून गेलो लेकराच्या पायी.
एक काम करतं काय, चालतं काय आपण जाऊन पाहू कुठं आहे काय आहे. हा तिकडे वावरात थांबल्या काय, कुठं खोपडीत लपल्या काय, हा सांगता नाही येत. तिकडे जोरात गिरात पाऊस चालू असन वावरात तर. आणि एक तर वावरात नेटवर्क नाही आहे, तर फोनही नाही लागून राहिला. 50 वेळा फोन लावला असन मी, एक फोन नाही लागून राहिला. नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर आहे, आउट ऑफ कव्हरेज आहे हेच सांगते.
ठीक आहे ना काकाजी, एक काम करू, जाऊन पाहू. छत्री तर आहेच आपल्याजवळ, चला जाऊन पाहू. सुनील भाऊले घेऊ आपल्या संग, दोघं तिघं जण चाललो जाऊ आणि घेऊन येऊ त्याइले.
हो तेच म्हणून राहिलो मी. आणि लेकरं तर आईशिवाय झोपत नाही, ते तर तुम्हाला माहीतच असन. त्याच्यानं म्हणून राहिलो चाललो जाऊ आपण वावरात आणि घेऊन येऊ त्याइले, कुठं थांबल्या त्या तर.
बरं बरं, चला ना मग, आता चाललो जाऊ, मग आणखी संध्याकाळ होते.
ठीक आहे ना, घे मग छत्री. हा आता माई छत्री तर घरीच आहे.
बरं चला ना.
पहिले सुनीलच्या घरी चाल, सुनीलले घेऊन घेऊ आपल्या संग आणि मग तिकडच्या तिकडे आणि चाललो जाऊ.
बरं ठीक आहे ना काकाजी, छत्री घेतो आणि चला मग.
हो हो, चाल मग पटकन चाललो जाऊ.
चला मग काकाजी, चाललो जाऊ.
हो हो, चाल मग, चाल. होय सामोर.